महाराष्ट्रातील पूरग्रस्तांच्या मदतीसाठी भाजपचे माजी मंत्री प्रवीण पोटे यांनी पुढाकार घेतला. मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी 25 लाखांचा धनादेश त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे सुपूर्द केला. शिवाय लवकरच 8 ट्रक भरून जीवनावश्यक वस्तूही मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील पूरग्रस्तांसाठी पाठवल्या जाणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे.
आपल्यासोबत प्रविण पोटे पाटील स्वतः आहे. काय सांगाल, खूप परिस्थिती गंभीर आहे मराठवाड्यामध्ये जे पूर आल्यामुळे. आता काय तुम्ही नियोजन केलं आणि किती लाख रुपये तुम्ही दिले?
आज सध्याची परिस्थिती जर महाराष्ट्रात पाहिला तर अत्यंत दैनंदिन परिस्थिती शेतकऱ्यांची झालेली आहे. आज आपण आपला ABP माझा किंवा आपण अनेक माध्यमातून पाहतो तेव्हा आपल्या डोळ्यात साधारणतः पाणी येताना आपल्याला दिसते आहे की आता आपण काहीतरी एक मदत केली पाहिजे आणि थोडेफार आपल्याला एक आपला खारीचा वाटा म्हणून मी असं विचार केला की म्हटलं आपण दरवेळेस प्रत्येकाला मदत करतो, अनेक स्टेटमध्ये अनेक राज्यामध्ये आपण मदत आजपर्यंत केली आहे, तर आपण तर महाराष्ट्रात राहतो की महाराष्ट्रामध्ये आपण मदत केली पाहिजे. या दृष्टिकोनातून मी देवेंद्रजी फडणवीस साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना मी 25 लाखाचा धनादेश दिला. पण मी धनादेश देऊनच थांबलो नाही, तर मला असं मी ठरवलं की सगळ्या लोकांना फार गरज आहे. काही लोकांची घरं डुबली आहेत, काही लोकांची घरं पडली आहेत, त्यांच्याकडे काही आज सध्या व्यवस्था नाही, समोर दिवाळी तोंडावरती आहे, तर त्यांना आपल्याला उपयोगाच्या वस्तू काय देता येईल, त्यांना धान्य देता येईल, त्यांना अंगावर घ्यायसाठी कपडे घेता येईल किंवा ब्लँकेट्स आहे, असे साधारणतः मी मोठ्या प्रमाणामध्ये एक 8 ट्रक साधारणतः त्या त्या जिल्ह्यामध्ये मी पाठवण्याची व्यवस्था करतो आहे आणि त्याची सगळं सुरुवातसुद्धा झालेली आहे.
तर हे होते प्रविण पोटे पाटील, ज्यांनी सांगितलं की माझं कर्तव्य आहे महाराष्ट्रासाठी आणि संपूर्ण भारतामध्ये काहीतरी आर्थिक एक हात मदतीचा देण्यासाठी तो मी करतोय आणि इतरांनी सुद्धा पुढे येऊन एक हात मदतीचा करावा अशी मागणी सुद्धा त्यांनी ABP माझा बोलताना केलेली आहे. कॅमेरामॅन अमोल देशमुखसह प्रणय निर्बान, ABP माझा, अमरावती.